पुण्यातील प्रमुख रस्त्यांपैकी एक रस्ता म्हणजे जी एम रोड. आता जी एम रोड म्हणजेच जंगली महाराज रस्ता हे किती जणांना माहीत आहे हे संशोधनाचा विषय आहे. गमतीचा भाग सोडला तर जंगली महाराज रस्त्याला नाव ते इथे असलेल्या जंगली महाराज मंदिरामुळे मिळाले. आज आपण याच जंगली महाराज मंदिराला भेट देऊन जंगली महाराज कोण होते, त्यांचे नेमके कार्य काय, या सर्व गोष्टींचा आपण आढावा घेणार आहोत. तुम्ही पाहतात Marathi history and Bhatkanti channel. Jangli महाराजांचा जन्म हा सोलापूरमधील एक होनमुर्गी लहानशा खेड्यामध्ये झाला होता. त्यावेळेस या खेड्यातील दोन प्रमुख ग्रामदैवत, पहिलं म्हणजे बसवेश्वर आणि दुसरे म्हणजे मेहबूब सुसानी या पीरांचा दर्गा. जंगली महाराज हे बालपणापासूनच तल्लख बुद्धीचे होते. त्यांनी नंतरच्या काळात मराठी, कन्नड, उर्दू, संस्कृत आणि फारसी या भाषा आणि मल्लविद्या यांचा अभ्यास केला होता. पुढे त्यांनी वेगवेगळ्या धर्माचा, संस्कृतीचा अभ्यासही केला. यामुळे जगाकडे पाहण्याचा त्यांचा दृष्टिकोन हा व्यापक होऊ लागला. पुढील काळामध्ये त्यांनी आपल्या वयातील तरुणांना धार्मिक शिक्षण देण्यासाठी सुरुवात केली होती. जंगली महाराज यांना अठराशे अडुसष्ट साली देहू येथे तुकाराम महाराजांच्या घरापासून ते त्यांच्या वैकुंठ गमनाच्या स्थळापर्यंत रस्ता बांधून घेतला होता. तिथे भक्तांसाठी एक धर्मशाळा व पुंडलिकाचं मंदिरही बांधलं होतं असं लोक सांगतात. त्यामुळे आजही दरवर्षी तुकाराम बीजेच्या दिवशी जंगली महाराज भजन मंडळी भक्त पुंडलिकाची पालखी घेऊन देहूला जात. मंदिराच्या रचनेबद्दल बोलायचे झाले तर नगारखान्यामधील मंदिराच्या प्रवेशद्वारातून सतरा अठरा पायऱ्या चढून वर गेले की प्रशस्त पटांगण आणि पुढे परसदार मंडप लागतो. पटांगणात डाव्या बाजूला जवळजवळ पंच्याहत्तर फूट उंचीचा ध्वजस्तंभ असून त्यावर भगवा ध्वज सदैव फडकत असतो. येथील मंडप झुंबरांनी सुशोभित असून इथेच डाव्या बाजूला नगारा आणि उजव्या बाजूला एक छोटी खाणी समाधी आपल्याला दिसून येते. ती समाधी जंगली महाराजांच्या गुरूंची आहे असे अनेकांचे म्हणणे आहे. नगाऱ्याच्या डाव्या अंगाला एक छोटे खाणी देवळात पादुकांची स्थापना केलेली आपल्याला दिसते. जंगली महाराज त्यावेळी इथे स्नान करत असे असे सांगितले जाते. मंडपाच्या आतील बाजूस दोन तीन पायऱ्या चढून गेले की समाधी लागते. या समाधीच्या मागे जवळजवळ नऊ ते दहा फूट उंचीचे जंगली महाराजांचे तैलचित्र आपल्याला दिसून येते.
असं म्हणतात की या भांबुर्डे गावठाणातील रोकडोबा मंदिरामध्ये त्यावेळी जंगली महाराजांचे वास्तव्य असायचे. रोकडोबाचं त्या काळचं रूप हे भैरवाचे असल्याने त्या मंदिरात पशुबळी द्यायचे. विंचूदंश झाल्यास देवासमोर वाद्यांचा गजर करून साकडे घालणं, नवसपूर्तीसाठी माणसाला बगाडाला अडकवणं वगैरे अघो अघोरी प्रकार चालत. एवढंच नाही, तमाशेही चालत. त्यामुळे या अघोरी आणि अनिष्ट प्रथांना आळा घालण्यासाठी जंगली महाराजांनी रोकडोबा भैरवाचं रूप बदलून त्याला मारुतीचं रूप दिलं. तेव्हापासून रेड्यांच्या झुंजी ऐवजी आता कुस्त्या, व्यायाम या गोष्टी सुरू झाल्या. बगाड, पशुबळी या अघोरी प्रथांऐवजी महाराजांनी गळ्यात वीणा अडकवून अखंड हरिनामाचा जप सुरू केला. याचाच परिणाम म्हणजे त्यांनी स्थापन केलेले अठराशे एकवीस सालचं भजनी मंडळ अजूनही तितक्याच जोमानं कार्यरत आहे. पुढे अठराशे नव्वदच्या प्रारंभी महाराजांची प्रकृती खालावत चालली. आपली शेवटच्या काळाची चाहूल लागल्यानं भांबुर्ड्याच्या टेकडीवर त्यांनी स्वतःच आपल्या समाधीची जागा निश्चित करून ठेवली होती. चार एप्रिल अठराशे नव्वद रोजी जंगली महाराजांचे निधन झाले. महाराजांच्या पश्चात रखमाबाईंनी त्यांचा संप्रदाय चालवला. जंगली महाराजांना पुण्यात तुळशीबाई इंगळेकर नावाच्या बाई गुरु देखील लाभल्या होत्या. आज जर समाधीच्या जागेत आपण पाहिलं तर जंगली महाराजांच्या समाधीजवळच रखमाबाईंची आणि तुळसा अक्कांची समाधी आपल्याला दिसून येते. जंगली महाराजांनी कर्मकांड आणि अघोरी प्रकारांऐवजी उपासना आणि भक्तिभाव येथे रुजवला. इथून पुढे या जी एम रोडने प्रवास करताना हे jangli maharaj मंदिर आपण पाहिले की ही माहिती आपल्याला नक्कीच आठवेल. या व्हिडिओमध्ये येथेच थांबूयात. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि एक छानशी कमेंट देखील करा. तुमची एक कमेंट आम्हाला नवनवीन व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा देते. आणि बेल आयकॉनचे बटन देखील प्रेस करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून, कुठल्या शहरातून, कुठल्या स्थानातून हा पाहत आहात ते देखील कमेंटमध्ये नमूद करा, म्हणजे आम्हालाही कळेल आमचे व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचलेत. धन्यवाद.